मी रंजित सिंह दिलीपसिंह भोसले ओनर हॉटेलमध्ये फलटण तेवीस तारखेला बावीसचा दिवस होता सकाळी एक वाजून बावीस मिनिटांनी एम एस तेवीस पासिंगची एक ॲक्टिवा हॉटेलमध्येच्या गेटच्या तिथं येऊन उभे राहिले उभे राहिल्यानंतर एक महिला व्यक्ती गेटच्या तिथं आल्यानंतर आमच्या वॉचमनने विचारल्यानंतर सांगण्यात असं आलं की मी बारामतीला चालले सकाळी सा आत्ता रस्ता उशीर झाला आहे आत्ता जाणं काय उचित राहणार नाही ना त्यामुळे मी सकाळी साडेनऊ वाजता रूम चेकआउट करणार आहे बारामतीला पुढं जाणार आहे असं ऐकल्यानंतर आमच्या वॉचमनी एक, आम एक माणुसकी म्हणून दार उघडलं स्वतः वॉचमनी ते महिला असल्यामुळे गाडी हात घेतली गाडी हात लावली आणि रिसेप्शनला घेऊन आले रिसेप्शनला घेऊन आल्यानंतर लॉजिंग अँड बोर्डिंग ॲक्टप्रमाणे नियमानुसार त्याचं कुठेही उल्लंघन न करता रजिस्टरला मॅडमची स्वतः आपण आम्ही स्वतः हँड त्यांनी एंट्री केली आधार कार्ड दिलं त्यांचा त्यांनी ॲड्रेस टाकला सही केली आधार कार्ड नंबर टाकून आणि सी सी टी व्हीच्या निदर्शनास अंतर्गत एंट्री केल्यानंतर त्या रूम नंबर एकशे चौदामध्ये तेही सी सी टी व्हीमध्ये झाले बरोबर एक वाजून तीस मिनटाच्या आसपास त्यांची एंट्री आहे रजिस्टरला रजिस्टर मगाशी मी दाखवलं आपल्याला एक कॉपी त्याची देतो बरोबर एक वाजून तीस मिनटाने त्या रूममध्ये एक रूम नंबर एकशे चौदामध्ये गेल्या रूम नंबर एकशे चौदामध्ये आतमध्ये गेल्यानंतर सकाळी दहा अकराच्या सुमारास रुम आमची सेवा कशी असते चोवीस तास चेकआउटची सेवा असती तेव्हा अकरा बारा वाजेपर्यंत आमच्या स्टाफने कुठलाही डिस्टर्बन्स करण्याचा प्रयत्न केला नाही पण बारा नंतर कुठेतरी राहिलेल्या गेस्टचा फोन पण नाही फोन रिसीव पण नाही केला गेला किंवा के पाण्याची किंवा नाश्त्याची पण रिक्वायरमेंट नाही आल्यानंतर थोडासा बारा ए, ते एक ते एकच्या सुमारास आमच्या स्टाफने दरवाजा बेल वाजवण्याचा प्रयत्न केला पण त्यातही ना उत्तर मिळाल्यामुळं असं वाटलं की कुठं तरी उशिरा आल्यात मॅडम दमल्या असतील झोपल्या असतील त्या अनुषंगाने आम्ही परत तीन वाजता एकदा तीन ते चारच्या दरम्यान आम्ही परत रुम एकदा वाजवली बेल वाजवण्याचा प्रयत्न केला स्टाफनी पण त्यानंतरही उत्तर न मिळाल्यानंतर ॲज अ ओनर म्हणून मला मॅनेजरचा फोन आला की असं असं झालेला आहे काल रात्री आलेल्या व्यक्ती अजूनही तीन वाजल्यानंतरही त्यांचं कुठंही उत्तर आतमध्ये किंवा रिप्लाय येत नाही किंवा त्यांनी ऑर्डर अजून काय केलेला आहे साधी पाण्याची बाटली पण त्यांनी रात्रीपासून मागितलेली नाही आहे मी नेमकं त्या दिवशी पुण्यामध्ये असल्यामुळं भाऊबीजीचा कार्यक्रम असल्यामुळं मी एक्स्ट्रा चावी आमच्याकडे असते अजून उन्ह म्हणून आम्ही एक्स्ट्रा चावी ठेवतो रूम क्लिनिंगसाठी किंवा अशा इमर्जन्सी गोष्टींमध्ये काही ॲक्शन घेण्यासाठी पुण्यातनं चावी माझ्या ऑफिसशी पाठवल्यानंतर सहा पंचेचाळीसच्या आसपास रूम उघडण्यात आली त्याचंही माझ्याकडं फुटेज आहे पूर्ण मोबाईलच्या सहाय्याने व्हिडिओ फुटेज घेतलेला आहे मॅनेजर आहेत वॉचमन होते व इतर कर्मचारी आमच्या हॉटेलचे आणि त्यांनी रूम उघडल्यानंतर असा निदर्शनास आला की त्यांनी स्वतःच्या ओढणींनी गळफास लावून घेतलेला इमिजिएटली पोलीस स्टेशनला फोन केला पोलिसांना तिथे बोलवलं गेलं त्यानंतरची पुढची प्रोसेस तर आपण बघितलेली